नमस्कार, आपण ऑगस्ट महिन्याचं मिथुन राशीचं भविष्य बघूया. आता काय आहे, मिथुन राशीमध्ये लग्नी गुरु आहे, म्हणजे इथे एक पॉझिटिव्ह साईन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शुक्र इथे आहे, म्हणजे लग्नात आणि केंद्रामध्ये असल्यामुळे, शुभग्रह असल्यामुळे जी निगेटिव्हिटी तुम्हाला वाटत असेल ती आता निघून गेलेली आहे. मुख्य म्हणजे काय आहे, कामं तुम्हाला मिळत जातील आणि तुमचे निर्णय योग्य होतील. या गोष्टीचा तुम्हाला तिथे फायदा होणार आहे. कम्युनिकेशन हे चांगलं होणार आहे. बिझनेसमध्ये तुम्हाला फायदे चांगले मिळतील आणि त्याच्यातलं आउटपुट आहे ते व्यवस्थित मिळत जाणार आहे. कारण काय आहे, इथे गुरु शुक्र लग्नी आहे, म्हणजे तुमचं काय सुधारणार आहे की तुमच्या संततीची प्रगती होत जाणार आहे. ज्यांना संतती नाही अशांनी प्रयत्न करायला काही हरकत नाही. या काळामध्ये तुम्हाला संततीसाठी जे काही करायचं असेल ते ह्या काळामध्ये तुम्ही करू शकता, कारण ह्या वेळेला तुम्हाला तुमची प्रगती मोठ्या प्रमाणात होताना दिसणार आहे. त्याच्यानंतर तुमची भाग्यवृद्धी होणार आहे आणि भाग्यवृद्धी येताना म्हणजे पैसा तर मिळतोच, पण प्रतिष्ठा किंवा तुमचा मान सन्मान या गोष्टी तुमच्या वृद्धी होणार आहे. या गोष्टीमध्ये तुमच्या लक्षात यायला पाहिजे की बाबा की आपल्याला ह्या वेळेला काय केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जास्त प्रगती करायला पाहिजे. विचार करा, तुम्हाला जास्त एका वेळेला दोन दोन बिझनेससुद्धा तुम्ही करू शकता, इतकी तुमची चांगली कॅपॅसिटी आहे. बिझनेसमधनं, नोकरीमधनं चांगले पैसे मिळणार आहेत, आर्थिक प्राप्ती चांगली होणार आहे. फक्त घरातलं वातावरण थोडंसं तुम्ही गडबड गोंधळ करू नका, तिथे विचाराने, शांत विचाराने कम्युनिकेशन करा. तिथे काही प्रॉब्लेम असतील तर शांतपणे सोडवा. घरामध्ये ज्येष्ठांची काळजी घ्यावी लागणार आहे. तर हे तुम्ही पूर्ण लक्षात ठेवा की घरामध्ये खर्चाचं प्रमाण वाढणार आहे. तर हे वाढणार आहे, पण त्याचे लाभही तुम्हाला चांगले मिळतील, त्यामुळे त्याचे काही तो काही मोठा प्रश्न नाही. पण इथे ज्येष्ठ लोकांच्या प्रकृतीची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि इथे ज्यांचे बैठे बिझनेस आहेत तर त्यांनाही लाभ चांगला होईल आणि ज्यांना धावपळ करण्याचे आहेत त्यांनाही चांगला लाभ होणार आहे. दोन्ही प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टीतनं चांगली प्रगती तुमची होताना दिसेल. घरामध्ये मात्र जबाबदारी तुम्हाला जास्त पेलवायला लागणार आहे आणि राहूमुळे तुम्हाला काही प्रवासही होतील, पण प्रवासामध्ये तुम्ही काळजी घ्या. हरवणं किंवा काही गहाण होणं अशा गोष्टी होऊ देऊ नका. ह्याच्याकडे तुम्ही चांगलं लक्ष द्या. त्यामुळे हा महिना तुम्हाला निश्चित, कारण लग्नी गुरु आणि शुक्र हे तुमचे खूप मोठे पॉझिटिव्हिटी आहे, म्हणजे हा महिना तुम्हाला अत्यंत चांगला जाणार आहे.